हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवत आहे फिश फ्राय, तो पण सुरमई, सर्वांच्या आवडीचा. ठीक आहे, तेवढाच तो छान पण टेस्ट असतो, त्याच्यामुळे तो सर्वांना आवडतो. ठीक आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. इथं मी मॅरिनेट करायला ठेवलेला आहे हळद, मीठ आणि लिंबू. ठीक आहे, हळद, मीठ आणि लिंबू हे लावून एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आणि नंतर अद्रक लसूण पेस्ट लावायची, कारण हळद एक अँटीसेप्टिक म्हणजे त्याचं काम असतं की एखाद्या जखमे जखमेवरती आपण जखम झाली की त्याला आपण हळद लावतो, मग ते अँटीसेप्टिक असतं, त्याच्यामुळं थोडंसं इथं अँटीसेप्टिकचं काम आपलं होत असतं, जे त्याच्यामध्ये काय असेल तर ते निघून जातं त्याच्यामधून. तर त्याच्यासाठी हळद आणि मीठ लावायचं आणि लिंबू, आणि नंतर अद्रक लसूण पेस्ट लावायची. ठीक आहे, आणि ही आहे आपली मिरची पावडर. याच्या जागी तुम्ही घरातला जो तुमचा होममेड मसाला असतो, म्हणजे आपण जो वर्ष एक वर्षासाठी कंटिन्यू बनवून ठेवतो, डेली यूजमध्ये पण असतो, पण मॅरिनेशन करायला पण हळद ही मिरची पावडर लावू शकतो. ठीक आहे, आणि नंतर आपल्याला नुसतं असं फ्राय करायचं असेल तर करू शकतो, रव्यामध्ये फ्राय करायचं असेल तर रव्यामध्ये फ्राय करू शकतो. ठीक आहे, आणि असं पॅक करून ठेवायचं जेणेकरून त्याच्यावरती काय बसू वगैरे नाही आणि खूप छान मॅरिनेट होतं. मी थोडं जास्त वेळ ठेवलं होतं कारण इथं मी घेतलेला आहे रवा, त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केलेली आहे, थोडंसं मीठ, कारण आपण याच्यामध्ये पण मीठ ॲड केलेलं आहे, पण थोडंसं रव्यामध्ये मीठ ॲड करायचं. एकदम रव्याला प्रेस करायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कसं रवा त्याला चिटकून राहतो त्याच्यासाठी. हे असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण फ्राय करू शकतो, बिना रव्याचं पण फ्राय करू शकतो. आणि इथे मी हा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे जो नॉर्मल पॅन असतो त्याच्यामध्ये केलं तरी चालेल किंवा तव्यामध्ये केलं तरी चालेल, पण नॉनस्टिक पॅनमध्ये काय होतं की चिटकत नाहीत खाली. आपलं त-, तेल गरम झालेलं आहे, तर आपण काय करायचं, फ्लेम कमी करायची आणि नंतर त्याच्यामध्ये हे मी थोड्याशा ऑइलमध्ये करते. तुम्हाला जर डीप फ्राय म्हणजे जास्त फ्राय एकदम तेलामध्ये फ्राय करून काढायचे असतील ना तरी पण काढू शकता. ठीक आहे, तर हे मी कमी तेलामध्येच होतात, ते पण तसेच लागतात, फक्त थोडेसे जास्त कडक होतात, कारण एकदम आपण डीप फ्राय केलेले असतात ना त्याच्यामुळे. आणि वेस्टेज कशाला तेलाचा पण ना, है ना. ओके, अशा थोडंसं झाकून ठेवायचं, कारण थोडंसं तेल उडण्याची शक्यता असते म्हणून. नंतर एक पाच मिनिटांनं काढायचं. जर तुमच्याकडे गरम मसाला असेल कुठला तर तो पण आपण मॅरिनेशनमध्ये यूज करू शकतो. ठीक आहे, इथं मी काही ॲड केलेलं नाही आहे, कारण हळद, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट ह्याने पण खूप छान फ्लेवर येतो. असे क्रिस्पी फ्राय करू शकता. आणि असेच तुम्ही स्टार्टर असतात ना ते कसे खातात हॉटेलमध्ये, पहिल्यांदा स्टार्टर ऑर्डर करतात, नंतर डिनर प्लॅन असतो काहीतरी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या इथं चारी बाजूनं फ्राय करायचे आहेत, म्हणून थोडेसे मी उभे केलेत, कारण मी पीस जे आणलेत कट करून ते थोडेसे जाड आहेत, त्याच्यामुळे चारी बाजूनं फ्राय करायचे. तुम्हाला जर अजून पातळ करता येत असतील तर करू शकता. ठीक आहे, आणि असे जाड पीस ना ते ग्रेव्हीमध्ये छान लागतात, म्हणजे कसं लगेच तुटू तुटत नाहीत, त्याच्यासाठी थोडेसे जाड घ्यायचे. जर ग्रेव्ही तुम्ही बनवणार असेल ना तर थोडेसे जाड पीस घ्यायचे बस. अशा प्रकारे आपली इथं फ्राय झाली आहे रेडी. लिंबू कांदासोबत मस्तपैकी चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हवं असेल तर सबस्क्राईब करा. ओके, अशा प्रकारे आपली ही फिश फ्राय झाली आहे रेडी. तुम्ही प्लेटिंग तुमच्या आवडीनुसार करू शकता, डेकोरेशन तुमच्या आवडीनुसार करू शकता. ठीक आहे, तर मी एका प्लेटमध्ये हे काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकता इथे. ओके, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून पहा. एकदम इझी स्टेप आहेत, not no fail, कारण फुल प्रूफ रेसिपी आहे. सर्व तुमच्यासमोर डेकोरेट केलेलं आहे किंवा बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपली फिश फ्राय झाली आहे रेडी, ती पण सुरमई. थोडासा रवा पण त्याचा निघालेला आहे, पण बेस्ट आहे, एकदम खूप छान टेस्टी झाली होती.